सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलिसांनी भाजप पदाधिकाऱ्यांसह नगराध्यक्षावर मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी नगराध्यक्षांसह 60 जणांवर गुन्हे दाखल केले असून 5 जणांना अटक केली आहे, तर अन्य फरार असून त्यांचा शोध घेतला जात आहे. नगराध्यक्षांसह इतरांनी गोमांस वाहतूक करत असल्याच्या संशयावरून तिलारी पाताळेश्वर मंदिराजवळ एका तरुणाला जबर मारहाण केली होती, ज्यात तो जखमी झाला होता. तसेच त्या तरुणाची कार देखील पेटवून देण्यात आली होती. या प्रकरणात दोडा मार्ग पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. या प्रकरणी मिळालेली माहिती अशी आहे की गुरुवारी दुपारी निजामुद्दीन मोहम्मद सय्यद कुरेशी हा आपली कार घेऊन तिलारी घाटमाथ्यावरून दोडा मार्गकडे येत होता. यावेळी वीजघर चेकपोस्टवर त्याची कार तपासणी करण्यात आली. यावेळी पोलिसांना त्याच्या कारमध्ये मांस सापडले. यावेळी वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलिसांनी कुरेशी आणि कार गाडी पोलीस ठाण्यात पुढील चौकशीसाठी नेण्याची कारवाई केली. ही कारवाई करत असतानाच तिलारी पाताळेश्वर मंदिराजवळील 50 ते 60 जणांच्या जमावाने त्यांची कार रस्त्यावर अडवली. नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप दोडामार्ग मंडल अध्यक्ष दीपक गवस आणि इतरांनी गोमांस वाहतूक करत असल्याच्या संशयावरून बेभान होत कारवर जोरदार हल्ला चढवला. कारच्या काचा फोडून तोडफोड केली. कारमधून गोमांस वाहतूक करण्यात येत आहे, याला मारा, पेट्रोल आणा, याला पेटवून द्या, कार पेटवा असे म्हणत कुरेशी याच्यावर हल्ला केला. त्याला जबर मारहाण करण्यात आली. तसेच जमावाने कारवर पेट्रोल टाकून ती पेटवून दिली. या घटनेदरम्यान पोलीस कॉन्स्टेबल परशुराम सावंत घटनास्थळी उपस्थित होते. त्यांच्या तक्रारीनुसार जमाव बनवून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर प्रकरणात भाजप मंडल अध्यक्ष दीपक गवस, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, महेंद्र खरवत, वैभव रेडकर, विजय कांबळे व इतर 60 अज्ञातांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप मंडल अध्यक्ष दीपक गवस, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, महेश खरवत, वैभव रेडकर, विजय कांबळे यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना दोडा मार्ग न्यायालयाने 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक हेमचंद पोपडे यांनी दिली आहे.